तारा सिताराला जागा दाखविण्यासाठी जालन्यात एमआयएम महापालिका निवडणुकीच्या रिंगणात 17 जागांवर उमेदवार रिंगणात. सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधत जिल्हा अध्यक्ष शेख माजेद यांची प्रतिक्रिया. जालना महापालिका निवडणूक जो तो पक्ष आपापल्या पद्धतीने लढत आहे. प्रत्येक अजेंडा घेऊन पक्ष मतदारांच्या दारादारात पोहोचवत आहे. मग एमआयएम कसे मागे राहणार? याच पार्श्वभूमीवर एमआयएम पक्षाने सुद्धा जालना महानगरपालिकेमध्ये एकूण 17 उमेदवार रिंगणात टाकले होते. या त्यांच्या एका उमेदवाराचे उमेदवारी अर्ज हा बाद ठरलाय. तर आता एकूण 17 उमेदवार जालना महानगरपालिकेमध्ये एमआयएमने रिंगणात सोडले आहेत. कारण स्वतःला सेक्युलर पार्टी समजणारे महाविकास आघाडीचे पक्ष यांनी एमआयएमचा युतीचा प्रस्ताव नाकारल्याने एमआयएम पक्षाने 17 उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात उभे केले आहेत. या शहरातील नागरिकांच्या मूलभूत गरजांवर आम्ही ही निवडणूक लढविणार असून तारा सिताराला जोराची टक्कर आणि या निवडणुकीत देणार आहोत. तसेच या निवडणुकीत प्रचारासाठी एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्यासह एमआयएमचे आमदार, खासदार सुद्धा या जालना शहरात प्रचार सभेसाठी येणार आहेत. या शहरातील नागरिकांना शहराच्या विकासावर योग्य ते मार्गदर्शन करत एमआयएमच्या हातात महापालिकेची सत्ता द्या, शहराचा सर्वांगीण विकास करू अशी विनंती आणि आम्ही करणार आहोत, अशी माहिती एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनी दिली आहे.
जालना शहर महानगरपालिकेमध्ये एमआयएम पक्ष 18 जागांवर निवडणूक लढवणार आहे. माननीय इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सेक्युलर पक्षांसोबत युती करण्यासाठी तयार होतो, परंतु सेक्युलर पक्षांनी आमच्यासोबत युती करण्यासाठी नकार दिला. शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न केले, परंतु काय आहे ते त्यांच्याच मनात आहे की त्यांनी एमआयएम पक्षाला झटकून दिलेला आहे. आता एमआयएम पक्ष हा स्वबळावर 18 जागांवर शहर महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहे.
तुमची लढत कोणासंग राहणार?
आमची लढत तारा सितारा विरुद्ध राहणार आहे. तारा सितारा म्हणजे जे प्रस्थापित नेते या जालना शहरामध्ये 30 ते 35 वर्षापासून राज्य करत आहेत आणि लोकांना काहीही सुविधा न देता शहर नगर परिषदेचे जे भ्रष्टाचार त्यांनी केलेले आहे, भाजप आणि शिवसेना हे प्रमुख विरोधी पक्ष हे आमचे राहणार आहेत आणि त्यांना रोखण्यासाठीच आम्ही इथं मेहनत करणार आहोत, प्रयत्न करणार आहोत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जालना शहरातील जनता जनार्दन माईबाप एमआयएम पक्षाला मतं देऊन भरघोस जास्तीत जास्त संख्येने आमचे नगरसेवक या न्याय मंदिरामध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, मला सांगा, कुठला मुद्दा घेऊन तुम्ही ही निवडणूक लढत आहे?
मुद्दे या शहरामध्ये भरपूर आहेत. सर्वात मोठा मुद्दा जर तुम्ही या शहरामध्ये बघितला तर धुळीचा मुद्दा आहे, स्वच्छताचा मुद्दा आहे आणि पाण्याचा मुद्दा आहे. या दोन्ही नेत्यांनी, दोन्ही तारा सिताऱ्यांनी आम्हाला, आमच्या जनतेला.
हा विश्वास दिला होता की आम्ही तुम्हाला एक दिवसाआड पाणी देणार, परंतु जालन्याला 15 दिवसाआड पाणी येतो, 20 दिवसाआड पाणी येतो. जर आपण बघितलं तर भाग्यनगर आणि प्रीतीसुधानगर तिथं तुम्ही जा तर असं वाटतं की आपण आता दुबईला आलो का स्वित्झर्लंडमध्ये आलो. रोड, नाली, रस्ते, पाणी, पददिवे सगळे चालू आहेत. आणि जर तुम्ही गांधीनगर, वाल्मिकनगर, साळी गल्ली, मोरंडी मोहल्ला, अफगाण मोहल्ला, दुखीनगर, नॅशनल नगर इथं जर तुम्ही गेलं तर तुम्हाला वाटणार की आम्ही जालन्यात नाही, एखाद्या कोणत्या आम्ही खेड्या गावामध्ये इथं आलेलो आहे. एवढी भकाल परिस्थिती या तारा सितारांनी या शहराची केलेली आहे. याच्यासाठीच एमआयएम पक्ष हा निवडणूक लढवणार आहेत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे, जसे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब सर्व समाजाचे प्रश्न संसदेत मांडतात, त्याच प्रकारे आम्ही सर्व समाजाला सोबत घेऊन एमआयएम पक्ष हा ही निवडणूक लढवत आहे.
एमआयएमचे किती फायर ब्रँड नेते जालन्यात येणार आहे प्रचारात?
एमआयएमचे सर्वात मोठे फायर ब्रँड, काय म्हटलं तुम्ही?
Fire brand.
Fire brand, मी तर त्यांना फायर ब्रँड नाही म्हणणार, मी त्यांना आमचे स्फोटक म्हणणार. कारण की बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब झाले, आमचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेब हे सुद्धा जालना शहरात येणार आहेत. हैदराबादचे जेवढे आमदार आहेत ते सुद्धा या जालना शहरामध्ये प्रचारासाठी येणार आहेत. आणि नवीन जे बिहारमध्ये जे आमचे आमदार निवडून आलेले आहेत ते सुद्धा हा जालना शहरामध्ये आमचा प्रचार, पक्षाचा प्रचार आणि जनता जनार्दनला समजवण्यासाठी आणि हे दाखवण्यासाठी की तुम्ही एमआयएम पक्षाला इथून निवडून द्या, याच्यासाठी ते जालना शहरात येणार आहेत.
ओके.